लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सायबर भामट्यांकडून शहरातील नागरिकांना विविध बहाण्याने राजरोसपणे गंडा घातला जातोय. गुंतवणुकीसह मनी लॉन्ड्रिंगची धमकी देत भामट्यांनी दोघांना लुटल्याची घटना उजेडात आलेल्या आहेत. या घटनेत तब्बल 1.25 कोटी रुपयांची फसवणूक करण्यात आलेली असून या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. सायबर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक शहरातील एका व्यक्तीशी भामट्यांनी 2 ते 31 डिसेंबर दरम्यान संपर्क साधला. त्रितिका शर्मा नामक व्यक्तीनं वेगवेगळ्या मोबाईलवरून तसंच व्हिडिओ आणि व्हॉट्सअॅप कॉलद्वारे संवाद साधत ट्राय आणि सीबीआय कार्यालयातून बोलत असल्याचं भासून धमकावलेलं होतं. नरेश गोयल यांच्या मनी लॉन्ड्रिंग केसमध्ये सहभाग असल्याचा आरोप करत भामट्यांनी तक्रारदारास अटक करण्याची धमकी दिली. या प्रकरणात कारवाई टाळण्यासाठी ऑनलाईन डिजिटल कस्टडी दाखवण्याचं आमिष दाखवण्यात आलं. त्या मोबदल्यात तपासाच्या नावाखाली तब्बल 42,00,786 रुपये वेगवेगळ्या बँक खात्यात ऑनलाईन ट्रान्सफर करण्यास तक्रारदारास भाग पाडण्यात आलं. कालांतरानं हा प्रकार बनाव असल्याचं निदर्शनास आल्यानं तक्रारदारानं पोलिसात धाव घेतली. दुसऱ्या घटनेत तक्रारदाराची तब्बल 94,32,000ची फसवणूक झाली आहे. वेगवेगळ्या मोबाईल आणि व्हॉट्सअॅपच्या माध्यमातून संपर्क साधणाऱ्या भामट्यांनी तक्रारदारास ऑनलाईन फॉरेक्स ब्रोकर असल्याचं भासवून हा गंडा घातला आहे. या व्यवसायात गुंतवणूक केल्यास मोठा मोबदला मिळवून देण्याचं आमिष दाखवून भामट्यांनी तक्रारदाराचा विश्वास संपादन करून वेळोवेळी 17,12,600 रुपयांची गुंतवणूक करण्यास भाग पाडला. यानंतर भरघोस नफा मिळाल्याचं सांगून गुंतवणूक आणि नफ्याची रक्कम काढून देण्याच्या बहाण्यानं ही फसवणूक करण्यात आली आहे. गेल्या 4 महिन्यात विविध टॅक्सच्या बहाण्यानं तक्रारदाराकडून तब्बल 77,19,675 रुपये उकळण्यात आलेले असून ही रक्कम विविध बँक खात्यात वर्ग करण्यात आली आहे. या घटनेत तक्रारदारास एकूण 94,32,275 रुपयांना गंडवण्यात आलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.